स्वतःच्या ठरलेल्या मार्गाने चालणाऱ्या व्यक्तीला कधीच सशाप्रमाणे किंवा कासवाप्रमाणे शर्यत लावण्याची काहीच गरज मुळात नसते. यशाच्या प्रवासात जर आपल्या स्वप्नांना वाट मोकळी करून दिली तर इच्छा आणि अपेक्षांची बंधने ही उरतच नाहीत. फक्त काम केले म्हणूनच माणूस थकतो असं नाही, तर काही काही विचारांची ओझीही माणसाला थकवणारी असतातच. आयुष्यात जबाबदारी आणि कर्तव्याची जर माणसाला जाण असेल तर माणूस थकला तरीही कधीच चुकत मात्र नक्कीच नाही. माणसाने फक्त इतरांसाठी नाही तर स्वतःच्या नजरेत चांगलं राहावं. लोकांचं काय, लोक तर देवात सुद्धा चुका काढायला मागेपुढे पाहत नाहीत. भिंतीवरील फोटोचे आयुष्यभर खिळा वजन पेलतो, पण लोक खिळ्याचं नाही तर फोटोचंच कौतुक करत असतात. खूप अवघड असतं जेव्हा आपण आतून दुखावलेलो असतो आणि समोरच्याला हे सांगणं की मी ठीक आहे असं. ज्या गोष्टीशी आपला काडीमात्र संबंध नाही अशा गोष्टीत उगाचच नाक खुपसणे हे कधीतरी आपल्यालाच तोट्याचं असू शकतं. कधी कधी काही लोकांच्या बाबतीत असं घडतं की ज्यांना ते जीवापाड जीव लावत असतात तेच लोक त्यांना सहज रडवून पुढे निघून जातात. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जर माणसाला जे हवं ते मिळालं असतं तर कदाचित माणसाला कमवायची किंमत आणि गमवायची भीती ही कधीच कळली नसती. जगात स्वतःपेक्षा जवळचा असा साथीदार शोधूनही सापडणार नाही. कारण जेवढा वेळ आपण आपल्या स्वतःसाठी देतो तितका वेळ कदाचित दुसरं कोणी आपल्यासाठी कधीच देत नाही. खोटे बोलून तुमच्या जवळ राहणाऱ्या एखाद्या मित्रापेक्षा खरं बोलून तुमच्यापासून दूर राहणारा प्रामाणिक शत्रू हा तुम्हाला कधीच फसवत नाही. स्वतःवर पूर्ण विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची कधीच भीती वाटत नाही. माणसांचं वागणं पण किती विचित्र आहे. कारण एखादा आपल्या मनाप्रमाणे वागला तर तो चांगला आणि जर एखादा आपल्या मनाविरुद्ध वागला तर तो वाईट. पतंगाला माहीत असतं की आपण शेवटी कचऱ्यात जाणार आहोत, म्हणून तो कधी स्वच्छंदी आकाशात उडणं मात्र थांबवत नाही. कारण शेवट हा प्रत्येकाचा ठरलेलाच आहे. या भीतीमुळे आजचा आनंद का सोडायचा? सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.